ट्रक चालकांनी संप पुकारलाय, त्यामुळे नागरिकांचे हाल होण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील अनेक भागात पेट्रोल टंचाईची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे पेट्रोल पंपावर दुचाकी, चारचाकी मोठ्या रांगा दिसत आहे. त्याशिवाय ए पी एम सी मार्केटमध्ये फळभाज्यांची आवक होते, त्यावरही ट्रक चालकांच्या संपामुळे मोठा परिणाम होऊ शकतो. ट्रक चालकांनी इतके थेट संपाचे अस्त्र का उगारलंय? केंद्र सरकारने कायद्यात असा काय बदल केलाय की ट्रक चालकांनी थेट संपाचा मार्ग अनुसरलाय? हिट अँड रन प्रकरणात केंद्र सरकारने कठोर नियम लागू केलेत. नमस्कार, मी पूजा उचित, तुम्ही बघत आहात A I N news. सध्या संपाच्या विरोधात ट्रान्सपोर्टनी संप पुकारलाय. नव्या नियमात दहा वर्ष कैद आणि दंडाची तरतूद सरकारने कायद्यात हा बदल केलाय, त्यामुळे ट्रक चालकांचा संताप झाला आहे. महाराष्ट्रासह विविध राज्यात ट्रक चालकांनी संप पुकारत रास्ता रोको आंदोलन केलं आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी इंधन आणि इतर मालवाहतूक ठप्प होते. याचा परिणाम थेट जनजीवनावर दिसून आला आहे. इंधन मिळेल की नाही या भीतीने ठिकठिकाणी पेट्रोल पंपावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहे. वाहतूक कोंडी झाली आहे. चला तर मग जाणून घेऊया नेमकं काय नियम आहेत ह्या कायद्याचा संपाचे. हिट अँड रन घटनांशी संबंधित विद्यमान कायदा असा होता की भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे चार अ अंतर्गत जो कोणी विचार किंवा निष्काळजी कृत्याने एखाद्याचा मृत्यूस कारणीभूत ठरेल त्याला दोन वर्षाचे कारावास किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा ठोठावल्या जात होता. परंतु हा कायदा बदलून नवीन कायदा केलाय. तर नेमकं काय आहे नवीन कायद्यात बघूया. निष्काळजी कृत्याद्वारे एखाद्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरणे सदोष मनुष्यवध नाही. दोषीला पाच वर्षाचा कारावास आणि दंड एकशे चार नुसार घटनास्थळावरून पळून गेला किंवा घटनेनंतर लगेच पोलीस अधिकारी किंवा दंड अधिकारी यांना घटनेची माहिती दिली नसेल तर दहा वर्षाचा कारावास आणि दंड ठोठावला जाणार आहे. या नवीन कायद्याचे पडताळ संपूर्ण देशात पडले आहे आणि महाराष्ट्रात याचा नेमका काय परिणाम होत आहे. मनमाड येथे Hindustan Petroleum, Bharat Petroleum, Indian Oil, Indian Gas bottling प्रकल्पातील इंधन वाहतूक करणारे टँकर चालक सहभागी झाले. त्यामुळे राज्यात इंधन पुरवठा ठप्प झाला आहे. संप कायम राहिल्यास पेट्रोल पंपावर इंधनाचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे. गोंदियामध्ये वाहन चालकांनी टायर जाळून संताप व्यक्त केला आहे. पोलिसांनी आंदोलकांवर सौम्य लाठीचार्ज केला. आंदोलनात ट्रक, काळी पिवळी ऑटो व ट्रक चालक सहभागी झाले. नवी मुंबई येथे अवजड वाहन चालकांचे रस्ता रोको ठिकाणी पोलिसांनी दगडफेक केल्याची घटना जे एन पी टीच्या मार्गावर घडली आहे. त्यामुळे काही पोलिसांनी जखमी देखील झाले आहे. पोलिसांनी चाळीस आंदोलकांना ताब्यात घेत आहे.
रस्त्यावरील वाहनांवरही दगडफेक झाल्याने परिसरात तणाव होता. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी बळाचा वापर केला. नागपूर ट्रक चालकांनी नागपूर सीमेच्या चारही बाजूच्या महामार्गावर ट्रक अडविले. वाहतुकीची खळबळ उडाली आहे. राजगडावर वाहन चालकांनी जे एन पी परिसरात कंटेनर वाहतूक रोखल्याने महत्त्वाच्या बंदरातून होणारी वाहतूक दिवसभरात ठप्प होती. पंचवीस हजार कंटेनर ट्रेलर्स मालकाची वाहतूक बंदरातच होती. मात्र आंदोलनामुळे ही चाके थांबल्याची माहिती Maharashtra Heavy Vehicles and Eastern Container Operator Pravin Paithankar यांनी दिली आहे. या सर्व संपूर्ण बाबीत जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सांगितले की पेट्रोल आणि डिझेल ही जीवनावश्यक बाब आहे. या संदर्भात बैठकीत सर्व बाबी टँकर चालक मालकांना लक्षात आणून दिल्या. यावेळी टँकर चालकांनी संताप माघार घेण्याची तयारी दर्शवली, परंतु कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर ही शंका मांडली. यावेळी गरजेनुसार टँकर चालकांना पोलीस संरक्षण देण्यात येणार असल्याचे सांगितले. त्यानंतर संप मागे घेतला असून येत्या काही तासातच मनमाड डेपोतून टँकर रवाना होणार आहे. बैठकीत जिल्हाधिकारी यांच्या चालकांच्या समस्या सोडवण्यात तयारी दर्शवली आहे. मनमाड डेपोतून उत्तर maharashtra, विदर्भ आणि महाराष्ट्रात पेट्रोल, डिझेल आणि गॅसचा पुरवठा होत आहे. आता संप मागे घेतला गेला, यामुळे इंधन पुरवठा सुरळीत होणार आहे. लोकांनी जास्त घाई करू नये, सर्वांना इंधन उपलब्ध होणार असल्याचं जिल्हाधिकारी यांनी यावेळी सांगितलं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बघत रहा A I news.